नाव आशिष मुनाने. माझ्या शाळेचे नाव जी.प. प्राथमिक शाळा वाकाव. आज मी तुम्हाला 54 प्राण्याचं आणि त्यांची पिल्लू नाव सांगणार आहे. घोड्याचे शिंगरू, हरिणाचे पाडस, गाईचे वासरू, उंटाचे पिल्लू आणि वाघाचा छावा.
सिंहाचा छावा म्हणायचा.
सिंहाचा छावा.
हां स्वरा, तुझं कुठलं साहित्य आहे? हां हां, साहित्य काय आहे तुझं?
प्राणी, पक्षी आणि कीटक.
हां, प्राण्यांमध्ये कोणकोणचे प्राणी तू चिटकवले त्यात मग?
कुत्रं, मांजर, शेळी, हत्ती, घोडा.
ओके. पक्ष्यांमध्ये कोणकोणते पक्षी चिटकवले आहेत?
चिमणी, मोर, कोकिळ, पोपट, कावळा.
बरं, कीटकांमध्ये कोणते कोणते कीटक आहेत? नावं आहेत ना तुला सांगायला? हां हां, झुरळ आहे. हां
झुरळ, किडा, घोडा,
हां हां
कॉक्रोच, मुंगी आणि तसं घोडा.
हां. छान, टाळ्या वाजवून अभिनंदन करा. असदनं पण चांगलं सांगितलं, असदचं पण अभिनंदन करा टाळ्या वाजवून. हा आयुष्य, तुझं कुठलं साहित्य आहे सांग बरं.
फळ आणि भाज्या.
हां, कोणकोणती फळाची चित्र लावली तू?
ॲपल, सफरचंद, संत्री, पेरू, केवी.
ओके, ठीक आहे.
भाज्या राहिल्या.